रणनीती न्यूज चॅनेलला आजच सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.
महिला दिनानिमित्त सौ.योगिता उमाकांत दाभोळे यांना विशेष कृतज्ञता प्रमाणपत्र. आंतरराष्ट्रीय महिला दिनानिमित्त Messrs Tuljaram Surchand Shah, T J S Jewels, Ichalkaranji, Kolhapur यांनी आज सौ.योगिता उमाकांत दाभोळे समर्पणाला आणि अमूल्य योगदानाबद्दल विशेष कृतज्ञता प्रमाणपत्र दिले आहे. सौ.योगिता उमाकांत दाभोळे समर्पणाला आणि अमूल्य योगदानाबद्दल विशेष कृतज्ञता प्रमाणपत्र सन्मानपूर्वक विशेष कृतज्ञता प्रमाणपत्र प्रदान करून गौरवण्यात आले. हार्दिक अभिनंदन. संदेश: स्त्री शक्तीला सलाम. आंतरराष्ट्रीय महिला दिनाच्या निमित्ताने आम्ही तुमच्या ताकदीला, समर्पणाला आणि अमूल्य योगदानाला सलाम करतो. तुमचा संघर्ष, आत्मविश्वास आणि यश आम्हा सर्वांना प्रेरणा देतो. तुमच्या प्रयत्नाची आणि योगदानाची आम्हाला जाणीव आहे आणि म्हणूनच हा सन्मान. मेसर्स तुळजाराम सुरचंद शहा.